महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, शिवजन्मभूमी आहे. आणि काल रात्री मी इथे 4 वाजेपर्यंत होतो बाबूराव बरोबर. माझा आवाज काल बऱ्यापैकी गेलेला होता, जरा बरा आहे. सन्माननीय पद्मश्री डॉक्टर डोळे साहेब, व्यासपीठावर प्राध्यापक बानगुडे साहेब, येऊन गेलेले विद्यमान खासदार आदरणीय अमोलजी कोल्हे, माजी खासदार आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील, सन्माननीय मंगलदास अप्पा बांदल, आदरणीय आशाताई बुचके, आदरणीय सत्यशील दादा, आदरणीय पंकज महाराज गावडे, अनिल तात्या मेहर, गणेश भाऊ कवडे, आदरणीय माऊली शेठ खंडागळे, आमच्या भगिनी सरपंच डॉक्टर शुभदाताई, संतोष नाना खैरे, व्यासपीठावर सुरज भाऊ असेल आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ, चुकून कदाचित मी आता पाठीमागं बघत नाही, सर्व सन्मान्य व्यासपीठ, माझे सन्मित्र आदरणीय बाबुरावजी पाठे, त्यांचे सर्व सहकारी, राजे प्रतिष्ठानचे सर्व संचालक मंडळी, सभासद, उपस्थित पत्रकार बंधू, उपस्थित सर्व सन्माननीय नारंगावकर, उत्तर पुणे जिल्ह्यातली सर्वात मोठी शिवजयंती नारंगावकर साजरी करतायत, सातत्य ठेवून आहेत आणि या सातत्याची उंची कोल्हापूर पासून तर नाशिकपर्यंत सातत्याने उजवी राहिलेली आहे आणि म्हणून नारंगावकरांना मी प्रथमतः धन्यवाद व्यक्त करतो. मला आठवतोय तो दिवस की डॉक्टर डोळे साहेबांच्या वडील यांना शिवनेरी भूषण देण्यात आला. शिवनेरी भूषण देत असताना मी तालुक्याचा आमदार होतो. अनिल तात्या सुद्धा शिवनेरी भूषण आहे. या तालुक्यातल्या जबाबदार आणि कर्तृत्ववान व्यक्तिमत्वांना शिवनेरी भूषण देण्याचा त्या ठिकाणी निर्णय आपण केला. अनेक कुटुंब अशी होती की जी कुटुंब पडद्यामागे होती, पण त्यांनी या तालुक्यामध्ये या मातीसाठी, या माणसासाठी आपले आयुष्य वेचलं होतं. शिवनेरी भूषण पुरस्कार देत असताना पालकमंत्री होते स्वर्गीय गिरीश बापट साहेब आणि गिरीश बापट साहेबांनी मला जवळ घेतलेलं, माझ्या कानामध्ये सांगितलं, आमदार साहेब एक तुमचं पत्र तयार करा, आपल्याला दिल्लीपर्यंत तुमचं आणि आमचं पत्र बरोबरीने घेऊन जायचं आहे. मी म्हटलं काय विषय आहे? तर बापट साहेबांनी सांगितलं की डॉक्टर डोळे साहेबांना आपल्याला पद्मश्री द्यायचा आहे आणि सर्वात पहिल्यांदा पत्रव्यवहार दिल्लीच्या दिशेने मी माझ्या पत्रावर आणि बापट साहेबांच्या पत्रावर केला, हे मला आपल्याला सर्वांना सांगावं लागेल. आणि म्हणून आज पद्मश्रीची उंची या दिल्लीच्या तख्तावर आहे.
आनंद या गोष्टीचा आहे की या सर्व मंडळींनी या संपूर्ण तालुक्याला घडवायचा प्रयत्न केला. जुनी माणसं ही जुनीच होती. आज बाबूरावांचं नाव निघते, पण बाळासाहेबांचा आशीर्वाद बाबूराव आपल्या पाठीमाग आहे. पूर्वीची पूर्व वेस आणि नंतर तुम्ही सर्वांनी उचललेली जबाबदारी, अनेकांनी त्यावेळी टीका केल्या, परंतु मी तुम्हाला सांगतो, माझ्या स्वप्नातले जे प्रवेशद्वार होतं त्या स्वप्नातला प्रवेशद्वाराचा सुरुवातीचा सन्मान कोणी जर मिळवला असेल तर बाबूराव आपल्या नारंगावकरांनी मिळवला, राजा प्रतिष्ठाननी मिळवला, या नारंगावकरांनी मिळवला. सुंदर वेस बांधले, सुंदर प्रवेशद्वार. इथे राज्यातले तमाम लोक येतात, त्यावेळी या प्रवेशद्वारावर येतात, तिथे नतमस्तक होतात. ही आपल्या वैभवामध्ये पडलेली भर आहे. ही आपल्यासाठी सर्वात चांगली आणि आनंदाची बाब आहे. आज या ठिकाणी पश्चिम वेशीचं सुद्धा काम तुम्ही उभा करण्याचा निर्णय केला. मी पाहतो की हे नदीच्या बाबतीतलं नदी पात्र तुम्ही स्वच्छ करायचं काम केलं. तुम्ही चांगले गार्डन इथं बनवले. मुक्ताईचा आपण हॉल बांधला. मंगलदासजी तुमची बहीण आहे, मला माहिती आहे आशाताई, पण माझ्या घामाचे सुद्धा 5 लाख रुपये त्याच्यामध्ये आहे. म्हणजे थोडं श्रेय आम्हाला पण द्या, नाही तर बहिणीच्या मागे जाल. आणि हे वंचितचं नाव घेतलं, 1 लाख रुपये आणले कुठून? असे वंचित आहे आमचे मित्र बघा. बरं, नाव मंगलदास, आडनाव बांदल. कधी दंगल करते सांगता येत नाही मंगलदास आपण, पण दिलेर मित्र आहे, अतिशय जबाबदार आहे, हुशार आहे, हजर जबाबी आहे आणि विशेष म्हणजे वाचन अतिशय चांगलं आहे, अतिशय चांगलं काम करतात. मी मंगलदास बांदल साहेबांना गेले 15 वर्षे पाहतो आहे, सतत या जिल्ह्यामध्ये आपल्या कामासाठी फिरत असतात. मी आज ते आलेत आणि विशेष म्हणजे त्यांनी घोषणा केल्याप्रमाणे केवळ ती घोषणा न करता 1 लाख रुपये आपल्या राज्य प्रतिष्ठानच्या हातामध्ये त्यांनी दिलं, याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे आणि म्हणून मी त्यांना धन्यवाद व्यक्त करतो. पैसे आले, कामाला शुभारंभ झालाय. जे जे मंडळी या ठिकाणी दातृत्व करणार आहे त्यांना धन्यवाद व्यक्त करणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे. खरं तर आपण सर्वात मोठा निर्णय केलाय. जुन्नर तालुका पर्यटन झाला, अष्टविनायकाचा रस्ता झाला, बेल्ला जेजुरी झाला. या कामी मला सर्व लोकांनी मदत केली. शासन म्हणून आदरणीय देवेंद्रजी असेल, चंद्रकांत दादा असेल, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असेल, या सर्वांचे ऋण मला कधी फेडता येणार नाही, कारण या तालुक्याला उजवी तेव्हापासून मिळाली. पण हा तालुका उभा राहत असताना या तालुक्याच्या विशिष्ट व्यवसाय व्यवस्थेमध्ये आज आपण जो निर्णय केलाय तो खरं तर जगातला सगळ्यात उंच पुतळा माझ्या किल्ले शिवनेरीमध्ये उभा राहतो, याचा सार्थ अभिमान आपल्या सर्वांना आहे. काल आपण त्याचा डेमो दाखवला.
त्यांची प्रतिकृती उभी केली. सर, आपण जर कधी तिकडे गेला तर ती प्रतिकृती आपण पहा. युद्धाला बाहेर पडताना छत्रपती शिवरायांची जी पोच होती ती अतिशय दुर्मिळ आहे आणि जमिनीपासून 411 फुटावर त्यांना आपल्याला पाहायचं आहे. आणि विशेष म्हणजे 2 महिन्यामध्ये त्याचं पाद्यपूजन होणार आहे आणि 6 ते 7 महिन्यामध्ये हा 411 फुटाचा पुतळा जमिनीपासून उंच पाहत असताना या सगळ्या गोष्टी आपल्या वैभवामध्ये भर पडणार आहे. आपल्या सर्वांची एकजूट, नैतिकता ही माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे. जुन्नरचं नाव खरं तर आता किल्ले शिवनेरी, शिवजन्मभूमी, तुम्ही सगळे लोक अभिमानाने म्हणत असतात. शिवजयंती मोठ्या प्रमाणात साजरी होते आहे. संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये, परदेशामध्ये छत्रपती शिवरायांचा जय जयकार चाललाय. खरं तर कर्तृत्ववान व्यक्तिमत्व छत्रपती शिवराय सांगणं सोपं आहे, पण छत्रपती शिवराय होणं अवघड आहे. महात्मा ज्योतिबा फुले सांगणं सोपं आहे, पण महात्मा ज्योतिबा फुले होणं अवघड आहे. डॉक्टर बाबासाहेब सांगणं सोपं आहे, पण डॉक्टर बाबासाहेब होणं अवघड आहे. आणि मला असं वाटतं त्यांच्या पावलावर जायचं असेल तर त्याच्या विचारांचे आपण वारसदार व्हायला पाहिजे. बाबुराव, तुम्ही सातत्याने राजा छत्रपतींच्या नावाने ही जी आज शिवजयंती भरवतायत, संपूर्ण नारायणगावकर आणि जिल्ह्यातली आणि संपूर्ण असलेली तालुक्यातली जनता सदैव तुमच्यावर प्रेम करत आलेली आहे. तुमचे सगळे सहकारी, मी पाहिले की आज सगळ्यात सकाळची मिरवणूक सुद्धा अतिशय सुंदर झाली. त्या मिरवणुकीला मला येता नाही आलं. संतोष दादाचे फोन आले, भागेश्वरचे फोन आले. खरं तर मला सुद्धा 2-3 दिवसाचा अतिशय जागरण असल्यामुळे मला सकाळी लवकर येता नाही आलं, परंतु आपण सातत्य ठेवलेलं आहे. मी मनापासून तुम्हाला धन्यवाद व्यक्त करतो. आणि काही लोक म्हणतात की बाबूराव ऑपरेशन झालं आता कसं होईल. बाबूरावचं हे छोटं ऑपरेशन काही फरक पडत नाही. बाबूराव हा असा तगडा विचाराचा हिमालय आहे. उद्या एखाद्या जागेवर जर बसून जरी राहिला ना तरी हे शिवजयंती हिमालयाच्या शिखरावर न्यायचं काम माझ्या मावळ्या करतील, एवढी ताकद या मावळ्यामध्ये आहे, तुम्ही उभी करून दिलेली आहे. माझ्या मनामध्ये संतोष आहे, बिलकुल सुद्धा त्याच्यामध्ये शंका नाही. आणि म्हणून आपण सर्व मंडळी साथ देत आहे म्हणून या सगळ्या गोष्टी होत आहेत. आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि मंगलदास बोलले गोष्ट खरी आहे. बाबूराव, तुम्ही म्हटले आम्ही एका कोपऱ्यामध्ये बसलो, बसू द्या हो. कोपऱ्यामध्ये बसून काही फरक पडत नाही, परंतु नारायणगावच्या कोपऱ्यामधून आम्हाला बाजूला करू नका एवढंच आम्हाला तुम्हाला सांगायचंय. जे प्रेम, जी आपुलकी मंगलदासनी ज्याची मागणी केली ती उंची तुम्ही मात्र सातत्याने जनमानसाच्या कार्यावर उभी केलेली आहे. आमचं सातत्याने पाठबळ तुम्हाला राहील. तुम्ही काम करत राहा एवढंच सांगतो आणि आपल्याला मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. किल्ले शिवनेरी आपला माणूस, जुन्नर तालुका पुणे जिल्हा शिवसेनेच्या वतीने आणि तमाम शिवप्रेमीच्या वतीने, शिवभक्तांच्या वतीने नारायणगावकरांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.